एक जून ते तीस सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात सरासरी एक हजार सातशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा Kolhapur जिल्ह्यात वरुण राजा चांगलाच बरसलाय. गेल्या दोन महिन्यात जिल्ह्यामध्ये सरासरी पंच्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के पाऊस झालाय. विशेष म्हणजे हातकणंगले, शाहूवाडी, कागल आणि भुदरगड या तालुक्यांनी अवघ्या दोन महिन्यातच पावसाची वार्षिक सरासरी गाठली आहे. तर गगनबावडा आणि राधानगरी या दोन तालुक्यात मात्र पावसाचं प्रमाण कमी आहे. उर्वरित तालुक्यात वार्षिक सरासरीच्या नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक पाऊस नोंद झालाय.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या निसर्गसंपन्न Kolhapur जिल्ह्याला पावसाचं वरदान लाभलंय. एक जून ते तीस सप्टेंबर या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात सरासरी एक हजार सातशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो. Kolhapur जिल्ह्यात काळम्मावाडी, राधानगरी या मोठ्या धरणांसह अन्य पंधरा मध्यम धरणं आणि लघु पाटबंधारे प्रकल्प आहेत. दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात Kolhapur आत वार्षिक सरासरीच्या अठ्ठावन्न टक्के इतकाच पाऊस पडला होता. तरीही जिल्ह्यातील सर्व धरणं भरल्यानं शेती आणि पिण्याच्या पाण्याची कमतरता फारशी भासली नाही. यंदा सरासरी इतका पाऊस पडणार असा अंदाज सर्वच वेधशाळांनी वर्तवला होता. Kolhapur जिल्ह्यातील राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी, चंदगड, आजरा हे तालुके तर पावसाचे आगर म्हणून ओळखले जातात. त्यापैकी हातकणंगले, कागल, शाहूवाडी आणि भुदरगड या चार तालुक्यात यंदा अवघ्या दोन महिन्यातच वार्षिक सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालाय. तर एक जून ते एकतीस जुलै या दोन महिन्याच्या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात नऊशे नव्याण्णव पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस नोंद झाला. हातकणंगले तालुक्यात गेल्या दोन महिन्यात पाचशे एक्कावन्न पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस पडलाय. तो वार्षिक सरासरीच्या शंभर टक्क्यापेक्षा अधिक आहे. शाहूवाडी तालुक्यात गेल्या दोन महिन्यात एक हजार सातशे अठरा मिलीमीटर पाऊस झालाय. तर कागल तालुक्यात आज अखेर सहाशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झालाय. भुदरगड तालुक्यात दोन महिन्यात एक हजार चारशे एकाहत्तर पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस झालाय. त्यामुळं हे चार तालुके पावसानं तुडुंब भरले आहेत. जिल्ह्यातील अन्य तालुक्यातही नव्वद टक्क्यापेक्षा अधिक पाऊस झालाय. त्यामुळं यावर्षी वरुण राजा Kolhapur वर प्रसन्न असल्याचं स्पष्ट झालंय. B न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह विजय कुंभार.